नमस्कार प्रेक्षको, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत भिवंडी तालुक्याच्या अगदी एकसाल हा जो गाव आहे त्या एकसाल परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत काही बांधव आहेत. तर येत्या अठ्ठावीस तारखेपासनं अठ्ठावीस एप्रिलपासनं ठाणे जिल्ह्यातली एक महत्त्वाची यात्रा म्हणून जी संबोधली जाते वज्रेश्वरी आईची यात्रा, आणि त्या यात्रेच्या निमित्तानं काही बांधव अगदी खूप दूरवरचा प्रवास करून त्यांच्या परंपरा जोपासत आहेत. तर त्यांच्यासोबत आज आपण इथे आहोत. काका आपल्यासोबत आहेत. काका, तुमचं आम्हाला पूर्ण नाव सांगा.
मंगेश मारुती तोकडे, राहणार देवळी,
देवळी. आणि तुम्ही कुठल्या परिसरामधनं येता इकडे?
घोटी. घोटी गाव गाव एक खेडेगाव देवळा.
घोटी. अच्छा, घोटी परिसरामधलं देवळा हे जे एक खेडेगाव आहे तिथून हे सर्व बांधव प्रवास कर.
हं. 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 हां,
तुमचा प्रवास कसा काय असतो म्हणजे तिकडनं कोणता मार्ग?
आमचा प्रवास आम्ही संध्याकाळची निघतो. काल निघालो होतो आम्ही.
हां,
हो, तिकडून निघालो सहा वाजता.
ओके,
हळूहळू अका रातभर इडं आलो. आता इडं आराम केला आहे.
हां,
आता इकडून पाच साडेपाच वाजता उद्या निघणार, उद्या तिकडे जाणार.
अच्छा,
मग आम्ही
म्हणजे तिथून दोन दिवसाचा तुमचा प्रवास.
दोन दिवसाचा प्रवास राहतो आहे.
ओके.
बैलांना आराम दिला तर त्यांच्या हिशोबानं चालला. तर
हा जो दोन दिवसाचा प्रवास आहे तो कुठल्याही पद्धतीने कुठल्याही वाहनावर न करता आपले जे पारंपरिक त्यांच्या ज्या बैलगाड्या आहेत त्या बैलगाड्या तुम्ही पाहू शकता. या बैलगाड्यांमधनं ते प्रवास करून सगळे इकडे येत असतात. तुम्हाला तुमच्या आठवणीतलं असं म्हणजे कधीपासून येता तुम्ही?
मी लहान असतापासून येतो इकडं, लहानपणापासून येते आणि आमची इच्छा आहे तिच्यावर, त्याच्यामुळं आम्ही टाकीत नाही, आम्ही येतच राहतो.
अच्छा, हां, अच्छा, ओके. मग तुमचे वाड वडील वगैरे तिथून?
वाडवडिलांच्यापासून आहे. मी लहान असतापासून बैलगाडीपासून मला कोणी या घेऊन यायचं, मी स्वतःच आता माझी स्वतःची बैलगाडी आहे.
अच्छा, हां,
अनेक मित्र आहे संघ, त्यांच्या संघ सोबत सोबत आम्ही येतो.
ओके. मग येत असताना आता दोन दिवसाचा तुमचा जो हा प्रवास असतो, तुमच्या ज्या बैलगाड्या आहेत त्याच्यामध्ये काय काय असतं म्हणजे?
हां, आता आम्ही बैलगाड्यांचं आमचं स्वतःचं खाण्याचं राहतं आहे, त्यांचं जनावरांचं राहतं आहे, त्यांचं त्यांचं मेडिशन खाण्याचं, त्यांचं चुनीचं काही जे ज्यांना ज्या वस्तू लागत आहे ना ती त्यांना राहते.
हां, ओके. आणि बाकी मग जेवणाचं वगैरे तुमचं कसं काय असतं?
आम्ही स्वतःच बनवतो, स्वतः बनवतो, स्वतः मटेरियल घेऊन येतो आम्ही स्वतःच.
तुम्ही स्वतः बनवता? ओके. हां
लागलं इकडं काही भाजीपाला ते आणायचा, बाकीचा आमचा कच्चा मटेरियल आमचाच राहतो.
हां, ओके. इथून तुम्ही जेव्हा वज्रेश्वरीला पोहोचता मग आता तुमच्या इथे मला तर ह्या एवढ्या गाड्या दिसतात, पण टोटल एकूण किती गाड्या येत असतील तिकडं?
आमचे पूर्ण गाडी राहते दीडशे.
दीडशे गाड्या, बरोबर. आणि मग तिथे गेल्यानंतर वज्रेश्वरला गेल्यानंतर तुमचा रुटीन कसा काय असतो, काय काय तिथे असतं की तुम्ही
तिकडं काही नाही, आता आपलं जेडं आता नेहमी जेडं असं जसं आहे तसं तिकडं जायचं, आराम करायचा. त्यांना सकाळची जाऊन आंघोळ करून आणायची बैलांची, नंतर त्यांचं त्या शेवटच्या पालखी दिवशी देवदर्शन करायचं त्यांच्यावालं असं पाल.
हम्म. अच्छा. अ, दादा आपल्यासोबत आहे. दादा, तुमचं नाव काय?
ज्ञानेश कारभारी दुभाषी, अवचितवाडी, इगतपुरी तालुका, जिल्हा नाशिक.
हां. ओके. अ, मग हा सगळा तुमची जी अ, जे नियोजन असतं त्याची तयारी तुम्हाला किती दिवसांपासून करायला लागते?
आम्हाला तीन महिन्याच्या अगोदरपासून तयारी करावी लागते.
ओके.
त्यांना खाणं पिणं सगळं काही आहे ते बघावं लागतं.
हं.
मग यात्रा आली का मग ती त्या टायमिंगला आपण निघायची तयारी करतो.
ओके. ओके.
त्याच्यापासून तयारी लवकरात लवकर करायला लागते. तयारी जर लवकर नाही केली तर मग या होत नाही, जनावरांचे हाल होतात.
अच्छा. हं, हं, हं. बरोबर. मग तुमचं, तुम्हाला जर इकडे यायचं असलं, मग तुमचं आता बाकी शेतीचं काय असतं, लागवड वगैरे काय असतं तुमचं?
सर्व लागवड बिगवड सगळं चालू राहतं.
एवढून घेतात, एवढून
सगळं चालू राहतं.
हो.
पुढे घेतात.
अच्छा. मग यात्रा अ, तुम्ही आता पोहोचता, अठ्ठावीसला यात्रा आहे, मग यात्रा झाल्यानंतर म्हणजे किती कधी निघता तुम्ही घरी पुन्हा पुढच्या प्रवासाला?
आम्ही आता एकोणतीस तारखेला
पालखी झाली का एकोणतीस, हा पालखी झाली का लगेच निघतो आम्ही.
पालखी झाली का? ओके.
पालखीच्या दिवशी बा साडेबारा एकला पालखी निघाली
हां.
आम्ही लगेच घरी.
का आम्ही निघालो घरी.
ओके. अ, तर आई वज्रेश्वरीच्या अ, पालखीच्या सोहळ्यानिमित्त त्यांच्यावर असणारी श्रद्धा आणि त्यांच्या पूर्वापार जी परंपरा आहे ते सर्व जोपासणारे हे सर्व बांधव आज आपल्यासोबत आहेत. तर अ, त्यांचा पुढचा प्रवास खूप चांगल्या पद्धतीनं आणि सुकर हो ह्याच अ, आपण आई वज्रेश्वरी चरणीच्या आई वज्रेश्वरी मातेच्या चरणी प्रार्थना करूयात. आणि त्यांचं जे हे आता अ, अनेक छोटे चिमुकले देखील आहेत, म्हणजे त्यांची पुढची पिढी देखील तयार होते, तर त्या अ, पुढच्या पिढीला तुम्ही काय सांगाल असं की काय म्हणजे तुम्ही जो आतापर्यंत वारसा जोपासतात तो?
तिने असंच करायला पाहिजे बा. आम आमचं म्हणणं असं
त्यांनी असंच करायला पाहिजे ना शेवटपर्यंत.
बरं.
जे आहे ना तर त्यांना आवड लागेल.
आपण करतो म्हणजे आपण जे आवड लागणारच आहे.
आता आतापासून येते त्यांना त्यांना आवड लागलीच असं.
आता लहान आहेत म्हणजे आवड लागणारच.
बरं. अ, तर मंडळी सोपं नाही आहे, कारण घोटी नाशिक जिल्ह्यापासनं अगदी अ, ठाणे जिल्ह्यातलं अ, वज्रेश्वरी इथपर्यंत येणं आणि अ, तेही बैलगाडीच्या साहाय्यानं येणं, म्हणजे बैलांची काळजी, आपल्या माणसं, परत उन्हाचा तडाखा एवढा आहे, या सगळ्यांमध्ये आपल्या परंपरा जोपासणारी मंडळी आहे. तर अ, त्यांचे खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. धन्यवाद. अ, तर काका, तुम्ही आता एवढ्या घोट्यावर घोटीवरनं वज्रेश्वरीपर्यंतचा प्रवास करता, मग तिथे गेल्यानंतर अ, तिथलं जे प्रशासन आहे किंवा शासनाच्या तिथल्या नियोजनांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं व्यवस्था केली जाते?
तिने गेली साली की चांगली या सेवा केली चांगली आमच्यावाली, आमचा सत्कार केला, जनावरांचे काही चारा पाणी काही आणून दिला तिने.
हं.